मी श्याम हृदय यत्नाळकर सात वर्षानंतर मी काळमुखा कारागृहातून सुटला आहे. सुटल्यामुळं माझ्या मित्रमंडळीने माझ्या बाबतीत जे पोस्टेस केले होते, पोस्ट वगैरे केले होते, त्याबद्दल मला nigdi police ठाण्यात योग्य ती समज दिली आहे. यापुढं माझ्याकडनं जी चूक झाली माझ्या मित्रमंडळाकडनं, ती तुम्ही चूक करू नका विनंती. आम्ही चूक केल्यामुळं nigdi police साहेबांनी आम्हाला योग्य ती समज दिली आहे. कृपया तुम्ही ती चूक करू नका.
अब आए ना लाईन पे.
सातारा जेलमधून श्याम इटनाळकर नावाचा आरोपी वाईच्या मर्डरमधून अ, जामिनावर सुटला सात वर्षानंतर. तो निगडी परिसरातील राहणारा असल्याने कोर्टात स्कीम येथे आला असता त्याच्या काही मित्रांनी त्याच्या स्वागताच्या पोस्ट वगैरे व्हायरल केल्या होत्या. त्या सर्वांना आणून आम्ही योग्य ती पोलीस समज दिलेली आहे.